साईबाबा क्रेडिट सोसायटीची आज या ठिकाणी निवडणूक पार पाडत आहे. सकाळपासून मतदात्यांनी या ठिकाणी गर्दी केली आहे आपले मतदान करण्यासाठी. या ठिकाणी आपण बघू शकतात की जे या ठिकाणी शासकीय ते बूथ आहेत, मंडप टाकलेला आहे, त्या ठिकाणी या ठिकाणी जे मतदाते येत असतात त्यांना या ठिकाणी त्या चिठ्ठ्या दिल्या जातात. त्या ठिकाणी जे साई जनसेवा पॅनलचे जे उमेदवार आहेत या ठिकाणी गरडा घालून उभे असल्याचे आपल्याला बघायला मिळतं. मात्र त्यांना जो या ठिकाणी मंडप दिला आहे तर मंडप त्यांनी तो रिकामा सोडून या ठिकाणी जो दरवाजा आहे, जो गेट आहे, या ठिकाणून मतदाते या ठिकाणी मध्ये जात असतात आपल्या मतदात्यांना मतदान करण्यासाठी. मात्र या ठिकाणी ते जे <clears throat> Vikhe गट आहेत विखेंचा जो या ठिकाणी उभा आहे आणि आपला जो सत्ता आहे त्या ठिकाणी सत्तेचा वापर करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. मात्र जे विठ्ठल पवार यांचा जो परिवर्तन पॅनल आहे तो आपल्या बूथमध्ये म्हणजे मंडपामध्ये या ठिकाणी बसून राहिलेला आहे. मात्र जो साई जनसेवा पॅनलचे उमेदवार आहेत हे या ठिकाणी गेटवरती उभे या ठिकाणी मतदात्यांना हातात हात देऊन त्यांना सांगत आहेत आपल्याला मतदान करा असं देखील या ठिकाणी सांगत आणि प्रेशर टाकण्याचं काम या ठिकाणी होताना आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यामुळे निवडणूक अधिकारी आहेत यांचं या ठिकाणी दुर्लक्ष असल्याचं आपल्याला या ठिकाणी देखील बघायला मिळत आहेत. आणि या असे चित्र जर या ठिकाणी असे मतदात्यांमध्ये किंवा मतदान केंद्राच्या ठिकाणी होत असेल तर मतदात्यांवरती काय प्रभाव पडणार आहेत हे देखील आपण पाहणं खूप गरजेचं आहे. News17साठी अजय जाधव, शिर्डी.